नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या 10 जुलैला 2025 म्हणजेच वार आहे गुरुवार, त्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर स्वामी भक्तांसाठी सर्वांसाठी गुरुपौर्णिमा ही एक खूप मोठा दिवस आहे, खूप विशेष दिवस आहे आणि त्यात आणखीन गुरुवार आहे. तर स्वामी भक्तांसाठी हा एक सणच आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेला आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, ते आपल्यासाठी खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. त्या दिवशी आपण जी काही मनोकामना, जी काही आपली इच्छा असेल ती आपली स्वामी महाराज पूर्ण करतातच. त्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेला काही नियम पाळायचे आहेत, काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. तर ते कोणते सेवा आणि उपाय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जे कोणी नवीन असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या सन्मानार्थ साजरी केला जातो. तर धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असंही म्हणतात. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्याच्या नात्याचा उत्सव आहे. हा एक सण आहे. या दिवशी गुरुजनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस आहे. दत्त संप्रदायात गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुदेव दत्त यांच्या पूजेसाठी आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष विशेष उपाय केल्यानं, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील काही अडथळे आहेत, यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर यामुळे नोकरीतील अडचणीही दूर होतात. गुरुपौर्णिमेला करायचे विशेष काही उपाय आहेत, तर ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेव दत्त यांच्यासाठी काही प्रभावशाली उपाय आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास गुरुचरित्र या ग्रंथाचा अध्याय 14वा आणि 18वा याचे वाचन नक्की करा. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अधिकाधिक जप करावा. यामुळे गुरुदेवाची भक्ती वाढते आणि जीवनातील अडचणी आपल्या दूर होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुदेवांची विधिवत पूजा करावी. त्यांना पिवळी फुलं, चंदन, नैवेद्य अर्पण करावा. पौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचं दान करावं. यामुळं आपल्याला पुण्य मिळतं आणि गुरूंची कृपा प्राप्त होते. तर या दिवशी दत्त महाराजांची प्रार्थना करावी आणि त्यांचे नामस्मरण करावे. यामुळे मन शांत होतं आणि सकारात्मकता वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षास जल अर्पण करून 3 तुपाचे दिवे लावावेत. त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावी.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त मंत्रांचा जप ओम गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यासारख्या मंत्रांचा जप केल्यानं आपल्याला मनशांती मिळते, समाधान भेटते आणि आपली नकारात्मकता दूर होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तबावनी पठण. रंगावधूत स्वामींनी स्त्रियांच्या कल्याणासाठी दत्तबावनी हा ग्रंथ लिहिला होता. त्याचे पठण केल्याने अनेक समस्यांवर मात करता येते. तसेच दत्तस्तोत्राचे पठण, श्री दत्त स्तोत्र, गुरुचरित्र यासारख्या स्तोत्रांचे पठण केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि जीवनातील अडचणी कमी होतातच. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची आरती, दररोज दत्तांची आरती केल्यानं घरात सुख शांती नांदते आणि कुटुंबावर दत्तगुरूची कृपा राहते. या दिवशी गरिबांना अन्नदान, दत्तगुरूंना भोजनाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद गरजू लोकांना वाटल्यास दत्तगुरूंची कृपा लाभते. सर्वात श्रेष्ठ अन्नदान आहे. तर या दिवशी दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करणे, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद मिळवणे महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण करणं किंवा 52 श्लोकी गुरुचरित्र वाचणं अत्यंत शुभ मानलं जातं. अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे गुरुदेवांच्या कृपेस पात्र ठरतं. गुरुदेव दत्त यांच्या चरणी आपल्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना मनोभावे करावी. गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करणे किंवा शैक्षणिक कार्यासाठी मदत करणे गुरुदक्षिणा म्हणून उत्तम मानले जाते. तर तुम्ही कुठल्याही शाळेमध्ये शैक्षणिक कार्यासाठी मदत करू शकतात. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्याच्या नात्याचं महत्त्व अधोरेखित करते. या दिवशी गुरुजनांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्त संप्रदायात गुरुदेव दत्त हे गुरु आणि देवाचे स्वरूप मानले जातात. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करणे, त्यांच्याप्रती आपली श्रद्धा व्यक्त करणे आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. या दिवशी तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य असल्यास उपवास करा. आपल्या गुरुजनांना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्या. गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणं अतिउत्तम आहे. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. करिअरमध्ये प्रगतीसाठी अवश्य करा हे उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची इच्छा करा. हे पुस्तक लिहा आणि माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानलं जातं. जीवनात सौभाग्य प्राप्त करण्यासाठी जर तुमच्या जीवनात शुभाशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करा. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते, तसेच तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते, अडलेली कामे मार्गी लागतात. गुरुपौर्णिमेला गीतापाठ करा. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक गोष्ट अवश्य करावी.
शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे मानलं जातं. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावेत. तर आपल्या गुरूंचं त्या दिवशी आपण चरण धुवून त्या चरणाचा पूजन करावे. त्यांना एक नारळ, एक गुलाब अर्पण करावे. आपल्या गुरूंना एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल, लाल फूल तुम्ही अर्पण करू शकतात आणि गुरूंचा आशीर्वाद घेऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काही नियम पाळावे लागतात. श्री गुरुचरित्र पारायणाला बसण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्री यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घाला. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच वाचावे. रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यानं त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत आपल्याला घरात शिजवलेले अन्नच ग्रहण करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न घ्यायचं नाही. परान्न वर्ज्य असतं. फक्त आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचं अन्न आपल्याला खाण्यास हरकत नाही. उपवास करू नका. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करायचा आहे. मुगाची खिचडी चालू शकते. 7ही दिवस सात्विक अन्न खावा. गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याची चप्पल घालू नका. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नका. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावं. अर्धवट सोडायचं नाही. वेळोवेळी घरात किंवा देवघरात गोमूत्र शिंपडायचं. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. जुगार, मद्यपान किंवा इतर वाईट गोष्टीमध्ये सहभागी होऊ नका. या कृती नकारात्मक कर्म निर्माण करू शकतात आणि तुमच्या आध्यात्मिक वाढीला बाधा आणतात. त्याऐवजी प्रार्थना, ध्यान आणि दान यासारख्या पवित्र कार्यात सहभागी व्हा. जवळच्या केंद्रामध्ये दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्या, दर्शन घ्या. दत्त महाराजांना एक नारळ आणि एक लाल फूल, गुलाबाचं फूल, खडी साखर अर्पण करा आणि आशीर्वाद घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.